तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज औषध तयार करणार आहे नॅचरलवालं मोसंबीसाठी. आपली मोसंबी थोडी जळाल्यावानी झालेली आहे, त्यासाठी स्पेशल औषध तयार करू आलो. हे बघा, ते साहित्य आणलेलं आहे. तुम्हाला मी साहित्य सगळं दाखवतो, सांगतो नाव. आपला ड्राम येणार आहे 200 लिटरचं औषध तयार करायचं आपल्याला. प्रत्येक झाडाला 1 लिटर सोडायचं आहे. आता हे बघा, कालची मोटर आज चालू आहे. आणखीन मोटर चालूच आहे. मोटर बंद करतो एकदा, कारण आपल्याला आज औषध सोडायचं आहे. औषध 3 दिवसानंतर तयार होणार, तर 3 दिवसानंतर औषध सोडायचं. आता सध्या आता पाणी देईल सगळ्या मोसंबींना. तर हे बघा, याच्यामध्ये बघा मित्रांनो, 2 लिटर गोमूत्र, गोमूत्र आहे त्याच्यात 2 लिटर. हे हे बघा मित्रांनो, हे आहे स्लरी, म्हणजे हे त्या औषधाचं ज्यांनी बनवलेलं आहे त्याचं वरचं सामान, म्हणजे त्यांनी बनवलेलं आहे, आपल्याला त्याचं सॅम्पल दिलं, हे त्याच्यात मिक्स करायचं. हे आहे मित्रांनो 2.2 kg गुळ, 2 किलो गुळ आहे हा. एकदम साधा गुळ आहे, काय त्याच्यात हे नाही. हे बघा, साधा गुळ एकदम. चला बनवून घेऊ एकदा, नाहीतर मी गुळ खाऊन टाकेन असं सगळा. तर मित्रांनो बघा, ड्राममध्ये पाणी टाकलेलं आहे आपल्या औषधासाठी. बघा, 10 किलो शेण आणलेलं आहे, गावरान गाईचं शेण लागणार आहे. आणखीन तुम्हाला बाकी सांगितलेलंच, गूळ, गोमूत्र. हे बघा, हे 2 किलो गूळ, हे गोमूत्र आणि त्याचं हे त्याच्यात मिक्स करावं लागतं. ते चव तिकडे घेऊन आपण. हे बघा, हे 2 फुलं, एक आणखी ते घेऊन येऊ. मित्रांनो, हे स्लरी दुसऱ्याने बनवलेली, तर हे आपल्याला त्याच्यात टाकलं का याच्यात ते जीवाश्म त्याच्यात आपल्याला मदत करतील.
हे फुल भरून घेऊ एकदा पाणी. याच्यात शेणखत मिक्स करू दम्मा दम्माने. मित्रांनो, याच्यात आता आपण दम्मा दम्माने शेणखत मिक्स करू. म्हणजे ताजं शेण आहे. चला, याला दम्मा दम्मा मिक्स करू एकदा. तर मित्रांनो, यांनी मी एकदा करून घेतोय पूर्ण शेणखत मिक्स, मग भेटतो तुम्हाला पुन्हा. तर मित्रांनो, शेणखत याच्यात टाकेले. आता हे एकदा त्याला मिक्स करून घेऊ एकदा. मोठी लाकूड विकूड आणू काही. तर मित्रांनो, मी याला हाताने एकदा मिक्स करून घेतो. पाणी बंद करतो, हात जात नाही पूर्ण. मिक्स करून घेतो, भेटतो तुम्हाला एकदा पुन्हा. मित्रांनो, हे बघायला आता शेण काढलेलं आहे, पूर्ण पाणी मिक्स भरून घेऊ. बघा कसं होतं. मित्रांनो, याच्यानंतर हे बघा, गूळ टाकायला सुरुवात केली मी. मित्रांनो, याला फोडून घेतो चांगला एकदा, मग टाकतो. तर मित्रांनो, हे बघा, आता गूळ पूर्ण याच्यात विरघळून टाकलेला आपण. म्हणजे 2 किलो गूळ आहे 200 लिटरच्या ड्रामसाठी. मिक्स करून घेतो एकदा, भेटतो तुम्हाला नंतर. एवढा गूळ मिक्स करायचा राहिला फक्त एवढाच. तर मित्रांनो, आपण गूळ मिक्स केलेला आहे, शेण टाकलेलं त्याच्यात 10 किलो, गूळ टाकला 2 किलो. आता हे बघा, हे आहे गोमित्र, हे 2 लिटर आणलेले आपण. याच्यात मिक्स करायचं.
हे पडताना हे बघा मित्रांनो. बस थांब, आता डबल एक व्हिडिओ चालू ना. तर मित्रांनो, ते टाकलं, आता आपण हे टाकणार आहे स्लरी. हे आपण दुसऱ्याचे ज्यांनी औषध बनलेलं आहे का त्याच्याकडून आपण आणलेली. याचा आता वास लय घाण येणार आहे.
इधर लोक आला घाण वास.
तेवढं तर आहेच ना. हे बघा, हे कापून घेतलं मी याच्यातलं आता. हे असं कापून घेतलेलं आहे. आता याला नेऊन याच्यावर आता बांधून घेतो याला. त्याला घेतो एकदा बांधून, दाखवतो बांधल्यानंतर. तर याला बांधून घेतो एकदा. तर मित्रांनो, हे बघा, बांधून ठेवलेलं आहे त्याला. 3 दिवसानंतर याला आता ओपन करायचं, डायरेक्ट आपल्याला झाडांच्या बुडामध्ये एक एक ग्लास टाकायचा आहे. तर हे बघा, आता झाडाला आज पाणी चालू करून दिले. तर आता उद्या त्यांना हे करून देऊ.